रामराम मंडळी, मी किरण शिवाजी थोरात, क्रीडा लक्ष समूहात आपलं सहर्ष स्वागत आहे. राष्ट्रीय कुस्ती संकुल, वडकी, पुणे येथे येत्या नऊ नोव्हेंबर रोजी महाराष्ट्रातील सर्वोच्च दर्जाच्या पैलवानांची भव्य कुस्ती स्पर्धा रंगणार आहे. या स्पर्धेत राज्यातील अनेक महाराष्ट्र केसरी विजेते आणि उपविजेते एकाच मैदानावर उतरणार असल्याने कुस्तीप्रेमींसाठी एक नवीन ऐतिहासिक पर्वणी ठरणार आहे. या स्पर्धेत डीवायएसपी ट्रिपल महाराष्ट्र केसरी विजय चौधरी, महाराष्ट्र केसरी शिवराज राक्षे, महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज मोहळ, महाराष्ट्र केसरी हर्षद सदगीर, महाराष्ट्र केसरी दादा शेळके तसेच उप महाराष्ट्र केसरी महेंद्र गायकवाड आणि उप महाराष्ट्र केसरी किरण भगत यासारखे राज्यातील दिग्गज मल्ल सहभागी होणार आहेत. याशिवाय तुषार डुभे, रवी सरवंदे, शुभम सिद्धनाळ, शुभम थोरात, रविराज चव्हाण यासह अनेक तरुण आणि ताकदवान मल्ल स्पर्धेत उतरतील. महिला विभागात ही स्पर्धा तितकीच रोमांचक ठरणार आहे. महाराष्ट्र केसरी अमृता चौगुले, राष्ट्रीय विजेती वेदांतिका पवार, नेहा चौगुले, धनश्री फंड आणि भाग्यश्री फंड यासारख्या उत्कृष्ट महिला मल्लांचा सहभाग निश्चित झाला आहे. या स्पर्धेत महाराष्ट्रातील विविध गटातील सर्व टॉपचे पैलवान उतरतील. एवढ्या मोठ्या प्रमाणावर राज्यातील सर्व आघाडीचे मल्ल एकाच मैदानावर पहिल्यांदाच उतरणार असल्याने वडकी येथे कुस्तीप्रेमींची प्रचंड गर्दी होणार आहे. ही स्पर्धा राष्ट्रीय कुस्ती संकुल, वडकी येथे आयोजित करण्यात आली असून संयोजक म्हणून ग्रामस्थ गायकवाड वाडी हे कार्यरत आहेत. महाराष्ट्र राज्य भारतीय कुस्ती शैली संघटनेचे सचिव मोहन नाना खोपडे यांनी सांगितले की या स्पर्धेत महाराष्ट्रातील नामांकित मल्ल सहभागी होणार असून ती एक ऐतिहासिक कुस्ती मेजवानी ठरेल. सर्व कुस्तीप्रेमींनी या रोमांचक स्पर्धेला उपस्थित राहून महाराष्ट्राच्या कुस्ती परंपरेला सलाम करावा. धन्यवाद.